एकीकडे जादूटोणासारख्या भंपक आणि निरर्थक समजल्या जाणाऱ्या गोष्टी समोर असतानाच कर्जतकरांवर काळी जादूची माया कायम असल्याचे दिसून आले आहे. नुकताच कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात लोभेवाडी गावाच्या येशीवर अज्ञातांनी देवदेवस्की केल्याचा प्रकार समोर आलाय. गावात जाणाऱ्या दोन रस्त्याच्या टोकांवर भाज्या, लिंबू, गुलाल आणि त्यात लोखंडी पिळदार पट्टी लावून गावावर करणी करण्याचा हा प्रयत्न केला गेला असल्याची अंधश्रद्धा समोर आली आहे. दरम्यान या प्रकाराने लोभेवाडीतील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायत हद्दीतील लोभेवाडी येथे रात्रीच्या सुमारास गावात जाण्याच्या रस्त्याच्या येशीवर मुठभर माती टाकून त्यावर भाज्या, पिळदार लोखंडी पट्ट्या, जिरा, मोहरी, लिंबू यांसारख्या अनेक वस्तू जमा करून ठेवल्या होत्या. त्या भाज्यांवर गुलाल आणि लिंबू चार कोनात कापण्यात आला होता. ओली माती बाजूला राख जाळण्याचा प्रकार दिसून येत होता. गावाच्या प्रवेशद्वारावरच हा प्रकार अज्ञातांनी केल्याने सकाळच्या सुमारास बाहेर पडणाऱ्या ग्रामस्थांसमोर हा प्रकार उघड झाला. त्यामुळे येथील काही ग्रामस्थांच्या मनात वेगळेच काहूर माजले आहे. हा प्रकार गावावर काळी जादू करून करणी करण्याचा प्रयत्न केला गेला की गुप्तधन मिळवण्यासाठी करण्यात आला म्हणून बोंब होती. दुसऱ्या बाजूला हा वशीकरण करण्यासाठी केलेला प्रयत्न म्हणून अंधश्रद्धा पसरली होती. दरम्यान एकीकडे जादूटोणा यासारख्या गोष्टीत काहीच तथ्य नाही किंवा ह्या गोष्टी भंपक मांडण्यासाठी अनेक संघटना, संस्था जनजागृती करीत असताना मात्र दुसरीकडे कर्जत तालुक्यात ह्या गोष्टी सर्रास होत असताना लोभेवाडी येथील या प्रकाराने ग्रामस्थ घाबरून गेलेत. दोन दिवसांपूर्वीच याच वाडीच्या नदीतीरी लिंबू कापून त्यावर डोळे काढण्याचा प्रकार झाला होता. तर याही अगोदर काही वर्षांपूर्वी लोभेवाडी येथील स्मशानभूमीत अज्ञातांनी दफन केलेला मृतदेह जमिनीवर काढून फूल गजरा पसरवून मध्यरात्रीच्या वेळी पूजा केली गेल्याचे काही ग्रामस्थ सांगत आहेत. यावेळी तेथील बाबा पुजारी पळून गेले. दरम्यान नरबळीसारखे प्रकरण समोर येत असतानाच गावावर कोणी करणी केली नाही ना म्हणून लोभेवाडीतील ग्रामस्थ भयभीत झालेले आहेत. दरम्यान आजही ग्रामीण भागात अशा अंधश्रद्धांचे जाळे ग्रामस्थांवर पसरलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात आजही भक्ताकडे जाणे, जादूटोणा केली म्हणून घरीच बसून राहणे हे या प्रकरणावर विश्वास ठेवून असल्याने ग्रामीण भागात जनजागृती होणे गरजेचे आहे. तर पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देऊन कारवाई करण्याची गरज आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.